च्या दूध विक्री दरामध्ये दोन रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता दुधाच्या प्रति लिटरचा दर हा छप्पन रुपयांवरती पोहोचलेला आहे. सहकारी आणि खाजगी दूध संघ कल्याणकारी संघटना यांची पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ कात्रज इकडे बैठक झाली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. सरकारनं दूध उत्पादक शेतकऱ्यांना लिटर मागे पाच रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतल्याने डेअरी व्यावसायिकांनी गायीच्या दुधाच्या दरांमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. गायीच्या दूध विक्री दरामध्ये दोन रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता दुधाच्या प्रति लिटरचा दर हा छप्पन रुपयांवरती पोहोचलेला आहे. सहकारी आणि खाजगी दूध संघ कल्याणकारी संघटना यांची पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ कात्रज इकडे बैठक पार पडली आणि बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सरकारनं दूध उत्पादक शेतकऱ्यांना लिटर मागे पाच रुपये वाढ करण्याचा निर्णय घेतल्याने डेअरी व्यावसायिकांनी दुधाच्या दरांमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे.